अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकजण आहे ना आपल्या आयुष्यामध्ये आपल्या संसारामध्ये सुख शांती समाधान मिळावे यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत करत असतात. हे व्रत केल्यानंतर आपण 4 गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे असते. त्याच वेळेस आपल्याला हे जे व्रत आहे तर ते आपलं पूर्ण होतं आणि त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. तर त्यासाठी उद्यापन करणं हे देखील अत्यंत आवश्यक असतं. जर तुम्ही उद्यापन करणार असाल तर ते उद्यापन कधी करावं, जसं की शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे आणि उद्यापनाची नेमकी वेळ कोणती आहे, याशिवाय तुमचा जर एखादा किंवा एकापेक्षा जास्त गुरुवार जर चुकलेले असतील किंवा मग एखाद्या गुरुवारी तुम्हाला सुतक आलेलं असेल किंवा तुम्ही बाहेरगावी गेला असेल, मासिक पाळी आली असेल तर मग तुम्हाला पूजेची मांडणी करणं शक्य झालं नसेल तर मग तुम्हाला उद्यापन कसं करावं, याचबरोबर पूजा जी आहे तर ती कधी काढावी, उद्यापन करत असताना आपण काय चुका करू नये, देवी लक्ष्मीची ओटी कधी आणि कशी भरावी, यासोबतच आपण आपल्या घरी ज्या काही हळदी कुंकवासाठी महिला येतात त्या महिलांची ओटी कशी भरावी आणि त्या महिलांनी उपवास कसा सोडावा, बघा उद्यापन कसं करावं. जर बघा आपल्याला स्त्रिया किंवा कुमारिका उद्यापनाच्या दिवशी भेटल्या नाहीत तर मग आपण उद्यापन कसं करावं. यासोबतच आपण शेवटच्या गुरुवारी अडचण, सुतक किंवा बाहेरगावी तुम्ही जाणार असाल तर व्रताचं उद्यापन आपल्याला कसं केलं पाहिजे आणि उद्यापन केल्यानंतर जे आपण पूजेमध्ये ठेवलेला नारळ आहे देवी स्वरूप म्हणून त्या नारळाचं काय करावं किंवा त्या साहित्याचं काय करावं, विड्याचं काय करावं, त्या पानां सुपारीचं आपण काय करावं, याबद्दल देखील प्रत्येकांच्या मनामध्ये प्रश्न पडत असतात. किंवा मग एकापेक्षा जास्त घरामध्ये जर व्यक्ती असतील तर त्यांनी उद्यापन किंवा कसं करावं किंवा उपवास कसा सोडावा याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत केल्यानंतर या व्रताची सांगता उद्यापन आपल्याला शेवटच्या गुरुवारी करायचं असतं. सुरुवात आपण मार्गशीर्षाच्या पहिल्या गुरुवारपासून करत असतो. कधी कधी 4 गुरुवार येत असतात तर कधी कधी 5, पण यंदा आपल्याला 4 गुरुवार आलेले आहेत. तर 3 गुरुवार आपले व्यवस्थित झालेले आहेत. आजचा शेवटचा गुरुवार आहे, आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. 26 डिसेंबर रोजी बघा आज सपला एकादशी देखील आहे आणि या दिवशी शेवटचा गुरुवार देखील आहे. त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की एकादशीचं व्रत कधी सोडावं किंवा उद्यापन कधी करावं. तर बघा एकादशीचं व्रत तुमचं असो किंवा नसो, एकादशी आणि मार्गशीर्ष गुरुवार हे दोन्ही जे व्रत आहेत तर ते दोन्ही वेगवेगळे आहेत. त्यासाठी एकादशीचा जर तुमचा उपवास असेल तर तुम्ही नेहमीप्रमाणेच व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि ज्यांचे एकादशीचे आणि गुरुवारचे दोन्हीचे व्रत आहे त्यांनी संध्याकाळी उद्यापन करायचे, परंतु एकादशी असणाऱ्यांनी उपवास सोडायचा नाही. फक्त तुम्ही तीर्थ घेऊ शकता आणि त्यानंतर उपवास जो आहे तर तो शुक्रवारी आपल्याला सोडायचा असतो. शुक्रवारी तुम्ही एखादा गोडाधोडाचा नैवेद्य करून तो देवाला दाखवायचा आणि ते ताट तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता. तुम्ही एकादशीचा आणि गुरुवारचा एकत्रित उपवास सोडू शकता, परंतु संध्याकाळी जे गुरुवारच्या दिवशीच आपल्याला उद्यापन करायचं आहे हे तुम्ही लक्षात घ्या आणि उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. परंतु जे व्रताचे उद्यापन आहे तर ते शेवटच्या गुरुवारीच आपल्याला करायचं असतं. उद्यापनाची बघा नेमकी वेळ कोणती आहे, तर उद्यापन आहे ना शेवटच्या गुरुवारी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करून सुचिर्भित होऊन स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि उपवासाला आपल्या सुरुवात करायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. व्रताची मांडणी तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी देखील करू शकता. शक्यतो शेवटच्या गुरुवारी सकाळी करण्याचा प्रयत्न करावा. दिवसभर आपल्या घरामध्ये पूजेची मांडणी राहते. शिवाय आपल्याला बघा जेव्हा उद्यापन करायचं असतं सुवासिनींना आपल्याला कुमारिकांना हळदी कुंकू द्यायचं असतं, त्यामुळे संध्याकाळी आपल्याला जास्त गडबड देखील होणार नाही आणि व्यवस्थित शांत चित्तेने आपण देवीची पूजा अर्चना करू शकतो. त्यासाठी सकाळी व्रताची मांडणी करावी आणि कथा आरती देखील तुम्हाला करायची आहे. संध्याकाळी देखील तुम्हाला कथा आरती करायचीच आहे. उद्यापनाची नेमकी वेळ सांगायची झाली तर शक्यतो उद्यापन आहे ना तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेस करायचं असतं, कारण ही जी वेळ आहे तर ती माता लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि यावेळी जर आपण आलेल्या महिलांचा सत्कार केला, आलेल्या महिलांचा आपण मानपान केला, त्यांना हळदी कुंकू केलं तर नक्कीच आपल्याला त्याचं शुभफळ प्राप्त होत असतं. शक्यतो तिन्ही सांज म्हणजेच जलव्रताचं उद्यापन करणं हे अधिक योग्य मानलं जातं. परंतु बघा तुम्ही सुवासिनी कुमारिका ज्या वेळे या वेळेमध्ये ना तुमच्या घरामध्ये बोलून तुम्ही त्यांचा मानपान करू शकता. मग रात्री उशिरापर्यंत अगदी तुम्ही बघा करू शकता. बऱ्याच जणांचे उपवास असतात तर मग उद्यापनाच्या वेळेस ना घाई गडबड होते. बऱ्याच जणांना महिला किंवा कुमारिका भेटत नाहीत किंवा प्रत्येकांना एकमेकांच्या घरामध्ये जायचं असतं. तर यावेळेस तुम्ही उद्यापनाच्या वेळेस अगदी उशिरापर्यंत अगदी 8, 8:30, 9, 10 वाजेपर्यंत जरी उद्यापन केलं तरी देखील चालू शकतं. तुम्ही तुमच्या वेळेनुसार सोयीनुसार तुम्हाला जशा महिला कुमारिका भेटतील त्याप्रमाणे तुम्ही उद्यापन करू शकता. बघा शेवटी आपली श्रद्धा जी आहे तर ती महत्त्वाची असते आणि त्या व्रताचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि ज्यांचा बघा फक्त गुरुवारचा उपवास आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रताचे उद्यापन करायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपवास जो आहे तर तो सोडू शकता. परंतु एकादशीचं व्रत ज्यांचं आहे त्यांनी हे व्रत जे आहे, हे उपवास जे आहे तर ते दुसऱ्या दिवशी सोडायचं आहे. आणि समजा एखादा गुरुवार चुकलेला असेल, बऱ्याच जणांना मासिक धर्म सुतक असेल, यामध्ये 1-2 गुरुवार चुकत असतात किंवा आता सध्या लग्न वगैरे असतात, कार्यक्रमासाठी वगैरे आपल्याला बाहेरगावी जावं लागत असतं. त्यामुळे जर एखादा गुरुवार चुकला असेल तर अशामध्ये अशा महिलांनी ज्यांचे एकापेक्षा अधिक, जसं की बघा एखाद्याला 2 गुरुवार मिळत नाही तर एखाद्याला मासिक धर्मामध्ये एखादा जातो, सुतक आला असेल तर 1 किंवा 2 सुद्धा जातात, बाहेरगावी गेल्यानंतर सुद्धा जातात. तर मग तुम्ही उपवास मात्र केला असेल त्यासाठी शेवटच्या गुरुवारी एक जरी गुरुवार तुम्हाला मिळाला तरी देखील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचंच आहे, तरच हे व्रत जे आहे ना तर ते पूर्ण होतं.
त्यासाठी तुम्हाला आजच्या दिवशी शेवटच्या गुरुवारी या व्रताची मांडणी करून उपवास करून उद्यापन हे जे आहे ना तर ते करायचं आहे. जर उद्यापनाच्या दिवशी तुम्ही बाहेरगावी जाणार असाल, जसं की काहींना मासिक धर्म असेल किंवा काही जण बाहेरगावी असतील, काही जणांना सुतक असेल, तर त्यांनी काय करावं? तर बघा, आजच्या शेवटच्या एकादशीच्या गुरुवारच्या दिवशी 26 तारखेला जर तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर या व्रताचं उद्यापन तुम्ही जे आहे तर ते करू शकत नाही, कारण की व्रताचं उद्यापन हे आपल्या घरामध्येच केलं जातं. त्यासाठी तुम्हाला पुढचा जो पौष महिन्यातील पहिला गुरुवार आहे त्यावेळेस आपल्या घरी यायचं आहे आणि नेहमीप्रमाणे व्रताची मांडणी करायची आहे, उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्ही या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करू शकता. परंतु दुसऱ्याच्या घरी आपल्याला या व्रताचे उद्यापन जे आहे तर ते करता येणार नाही. बाहेरगावी असाल तर घरी येऊनच आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे हे लक्षात ठेवा. आणि ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी घरातील इतर व्यक्तींकडून पूजेची मांडणी करून घेऊ शकतात, कथा वाचून घेऊ शकतात. शिवाय बघा, तुम्ही या व्रताचे उद्यापन करणार आहात तर एक एक फळ आणि एक एक व्रताची पुस्तिका हळदी कुंकू देऊन घरातील इतर व्यक्तींना करणे शक्य असेल तर त्यांच्याकडून तुम्ही हे उद्यापन जे आहे तर ते करून घेऊ शकता. आणि जर शक्य होत नसेल तर मग तुम्ही पौष महिन्यातील येणारा पहिला गुरुवार आहे ना त्या दिवशी व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे, पूजेची मांडणी करायची आहे आणि त्यावेळेस देखील तुम्ही हा उपवास जो आहे तर तो सोडू शकता. आणि बघा, ज्यांना सुतक आहे, बऱ्याच जणांना बघा सुतक आल्यानंतर जे आपण व्रत करतो ना त्यावेळेस अचानक तुम्हाला शेवटच्या गुरुवारी सुतक लागलं तर मग तुम्हाला 13 दिवस जरी हे सुतक पाळावं लागत असेल तरी त्यानंतरचा जो येणारा गुरुवार आहे, म्हणजे एखादा गुरुवार सोडून त्यानंतर जर येणारा दुसरा गुरुवार असेल तेव्हा तुमचं सुतक संपणार असेल तर त्यावेळी देखील तुम्ही या गुरुवारच्या व्रताची मांडणी करू शकता, उपवास करू शकता आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला त्या दिवशी उद्यापन जे आहे ते करायचे. परंतु तुम्ही सुतकामध्ये व्रताचे उद्यापन जे आहे तर ते करू नका. मग त्यामुळे सुतकामध्ये उद्यापन न करता त्यानंतरच्या येणाऱ्या गुरुवारी आपल्याला आपल्या घरामध्ये सर्व स्वच्छता करून गोमूत्र शिंपडून त्यानंतर तुम्हाला या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. बघा, आज एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवावा का? तर बघा, बऱ्याच जणांना असा संभ्रम आहे की एकादशीचे व्रत करत असताना देवांना नैवेद्य दाखवला जात नाही. तर बरेच जण काय म्हणतात की देवाचा उपवास नसतो असतो, मनुष्यांचा उपवास असतो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जसं की आमच्याकडे सांगायचं झालं तर एकादशीला जर नैवेद्य दाखवला जातो, परंतु बघा आपण स्वतः उपवास करायचा असतो. तर असं देखील म्हटलं जातं की या दिवशी तुळशीचा देखील उपवास असतो, देवांचा देखील उपवास असतो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. पण बघा, उपवास हा देवांचा नसतो, आपला असतो. त्यामुळे तुम्ही फळांचा नैवेद्य, दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतं. आपण बघा देवीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवत असतो, त्यासाठी तुम्ही देवीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवून उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल. आपण बघा उद्यापनाच्या दिवशी एक एक फळच द्यायचं असतं, त्यासाठी फळाचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालतो. तर तुमच्याकडे नैवेद्यामध्ये सर्व वस्तू दाखवत असतील तर त्यावेळेस तुम्ही जे आपण पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा स्वयंपाक बनवलेला असेल तर तो नैवेद्य दाखवू शकता.
तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही हे व्रताचं उद्यापन, पूजा, नैवेद्य जे आहे तर ते करू शकता. त्यानंतर बघा, पूजेची जी मांडणी केली असेल तर ती पूजा कधी उचलावी? तर बघा, आपल्याला उद्यापन गुरुवारच्या दिवशी करायचं आहे आणि पूजेची मांडणी जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी या व्रताची पूजेची मांडणी केलेली आहे त्याची उत्तर पूजा नेहमीप्रमाणे करायची आहे आणि ती पूजा काढण्याची तुम्हाला घाई जी आहे ना त्याच दिवशी ती करायची नाही. उद्यापन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला व्रताची जी पूजा आहे तर ती काढायची आहे. नेहमीप्रमाणे उत्तर पूजा करून घ्यायची आहे. सर्वात अगोदर आपण आपलं जे घर आहे तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. सकाळी लवकर उठून आपण घरातील केर कचरा बाहेर काढायचा आहे. त्यानंतर देवासमोर दिवा लावायचा आहे, आरती करायची आहे, देवपूजा नेहमीची करून घ्यायची आहे. त्यानंतर पूजा मांडलेली आहे त्यासमोर सुद्धा तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवीला नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर देवीकडे क्षमा याचना करायची आहे. आपण जे काही व्रत केलेलं आहे तर ते मी अगदी मनापासून तुझं हे व्रत केलेलं आहे, माझ्याकडून चुकून जर एखादी कळत नकळत चूक झाली असेल तर मला त्याची क्षमा करा आणि माझ्या घरामध्ये तुमचं वास्तव्य सदैव असू दे अशी देवी लक्ष्मीकडे क्षमा प्रार्थना करून त्यानंतर देवीला तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. नंतर तुम्ही नैवेद्य दाखवून झाल्यानंतर थोडेसे अक्षता घ्यायचे आहेत आणि सर्व पूजेवरती अक्षता टाकून आगमन पुनरागमनाय असं 3 वेळा म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला उत्तर पूजा जी आहे तर ती करायची आहे. उत्तर पूजा केल्यानंतर कलशातील जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुळस सोडून इतर झाडांना घालायचं आहे. त्या अगोदर कलशातील पाणी आपण एखाद्या आंब्याच्या पानाच्या मदतीने संपूर्ण घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता पूर्ण नाहीशी होण्यास मदत होईल. त्यानंतर कलशाला बांधलेला जो रक्षासूत्र आहे, कलावा आहे, तो आपल्या घरातील एखाद्या कर्त्या पुरुषांच्या किंवा कर्त्या महिलांच्या हातामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. त्यानंतर कलशामध्ये ठेवलेली जी सुपारी, नाणं आहे ते तुम्ही एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही इतर पूजेमध्ये जरी वापरलं तरी देखील चालू शकतं. त्यानंतर जे पूजेसाठी डहाळे किंवा 5 पानं वगैरे घेतलेले आहेत, कापसाचं जे वस्त्र घेतलेलं आहे, तर अशा ज्या काही नाशवंत वस्तू आहेत तर त्या तुम्ही एखाद्या निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा जे डहाळे वगैरे आहेत तर ते तुम्ही 5 दिशांना टाकले जातात. परंतु बघा, कुठेही पाया धुळी येऊ नये म्हणून आपल्याला अशा पद्धतीने ते निर्माल्यामध्ये टाकायचं असतं. जे साहित्य आहे ते टाकून द्यायचं असतं नाशवंत असणारं एका किंवा मग एखाद्या झाडाच्या बुंद्याशी जरी तुम्ही गाडून दिलं तरी देखील चालेल, कारण त्याचं खत होईल आणि ते निसर्गाने जे आपल्याला गोष्टी दिलेल्या आहेत ते निसर्गाशी जाऊन मिळलं जाईल. त्याचबरोबर बघा, लगेच तुम्हाला जर बाहेरगावी जायचं असेल तर मग ही पूजा जी आहे तर ती तुम्ही तशीच ठेवून देखील तुम्ही जाऊ शकता. जसं की बघा, गुरुवारी उद्यापन केलं आणि लगेच जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर बाहेर जाऊन परत आल्यानंतर तुम्ही उत्तर पूजा केली, पूजा मांडणी काढली तरी देखील चालतं. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण गुरुवारचे व्रत केल्यानंतर आपण उपवास आहे आपला तर तो स्वतःच्या घरी सोडावा किंवा दुसऱ्याच्या घरी सोडावा, चालतो का? तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण हे व्रत उपवास केल्यानंतर शेवटच्या गुरुवारी बरेच जण घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक जो आहे तर तो करत असतात आणि सुवासिनींना जेवू घालत असतात किंवा आपल्या अशा वेळेस आपला देखील उपवास असतो, मग आपल्याला जर एखाद्याकडून आमंत्रण आलं मिळालं तर त्यांच्या घरी जाऊन आपण जेवायचं का? उपवास असेल तर आपण बघा तिथे जाऊन उपवास सोडावा का, असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. तुम्हाला जर लक्ष्मी स्वरूप समजून एखाद्या व्यक्तीने तुम्हाला घरामध्ये बोलावलं असेल तर आमंत्रण आलं असेल तर तुम्ही तिथे जाऊन उपवास जो आहे तर तो सोडू शकता. कारण आमंत्रण मिळणं हे देखील खूप भाग्याचं लक्षण मानलं जातं. त्यासाठी तुम्हाला असं आमंत्रण मिळालं असेल तर तुम्ही मनामध्ये शंका कुशंका न घेता त्यांच्या घरी जाऊन उपवास जो आहे तर तो सोडू शकता. यामध्ये काहीही गैर नाही, पण शक्यतो उपवास जो आहे तर तो आपल्या घरी सोडलेला कधीही चांगला असतो. बघा, उद्यापनाच्या दिवशी 7 सुवासिनींना किंवा कुमारिकांना लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण बोलवत असतो आणि त्या बोलवल्यानंतर आपण त्यांना 2 मिनिट का होईना आपल्या घरामध्ये बसायला सांगायचं आहे. बऱ्याचशा स्त्रिया आहेत ना, येतात आणि आल्या आल्या लगेचच जायला बघतात, कारण लक्ष्मी स्वरूप मानून आपण त्यांची पूजा करत असतो, त्यामुळे आहे ना त्यांना बसायला सांगायचं आहे. मग घरी बोलवत असतो आणि त्यांना बसायला आसन वगैरे टाकून द्यायचं. आणि बघा, सगळ्यांच्याच घरी उद्यापन असतं, घाई प्रत्येकालाच असतं, परंतु काही महिलांना फार गडबडीमध्ये असतात, त्या बसत नाहीत. तर शक्यतो 2 मिनिट का होईना त्यांना घरामध्ये बसायला सांगायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही जर एखादा खीर केली असेल तर ते तुम्ही खायला देऊ शकता. त्यांचा उपवास असेल तर मग तुम्ही त्यांना एखादा फळ खायला देऊ शकता. आपल्या घरामध्ये ना येणाऱ्या महिलांना, सुवासिनींना अन्नदान आपल्याला करायचं आहे, खायला घालायचं आहे. त्यासाठी शक्य झालं तर काहीतरी तुम्ही त्यांना ना खायला जे आहे तर ते देऊ शकता. त्यानंतर या व्रताची एक एक पुस्तिका, त्यानंतर एक एक फळ जे आहे ना तर ते त्यांना द्यायचं आहे. विड्याची 2 पाने आणि सुपारीचा एखादा तुकडा किंवा अख्खी सुपारी तुम्ही त्याच्यावरती ठेवून पान सुपारी एक एक फळ, एक एक व्रताची पुस्तिका असं तुम्ही त्यांना देऊन उद्यापन जे आहे तर ते तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला बघा एखादी भेटवस्तू द्यायची असेल, ओटी भरायची असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. आलेल्या महिलांना हळदी कुंकू लावून ब्लाऊज पीस, खणा नारळाने तुम्ही साडीने देखील ओटी भरू शकता. ओटीमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी. यानंतर 1 रुपयाचं नाणं तुम्हाला अवश्य ठेवायचं आहे. त्यानंतर तांदूळ ठेवायचे आहेत, हळदी कुंकू वाहून तुम्हाला ही जी ओटी आहे तर हे जे ब्लाऊज पीस सोबत घेऊन आपल्याला ज्या महिला घरी आलेल्या आहेत त्यांच्या ओटीमध्ये घालायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आलेल्या महिलांची ओटी जी आहे तर ती नक्कीच भरू शकता. देवीची ओटी जर तुम्ही या अगोदर भरली नसेल तर शेवटच्या गुरुवारी देखील तुम्ही देवीची ओटी अवश्य भरू शकता. यानंतर बघा, गर्भवती महिला असतील तर त्यांनी ओटी भरावी का? तर बघा, तुम्ही दुसऱ्या आलेल्या महिलांची ओटी भरू शकता, परंतु तुमची स्वतःची ओटी अगोदरच देवाने भरलेली आहे, त्यामुळे तुम्ही या स्त्रियांकडून ओटी जी आहे तर ती भरून घ्यायची नाही. कारण जेव्हा गरोदर महिला असतात तेव्हा त्यांच्या पोटामध्ये दुसरा जीव वाढत असतो, त्यासाठी त्यांची ओटी ही पहिली भरलेली असते, त्यामुळे ही ओटी जी आहे तर ती भरली जात नाही. त्यामुळे आपण स्वतःची ओटी आहे ना कोणाकडूनच गरोदर महिलांनी भरून घ्यायची नाही आहे. त्यानंतर ज्या तुम्ही दुसऱ्यांची भरू शकता, पण तुम्ही त्यांच्याकडून भरू घेऊ शकत नाही. त्यानंतर बघा, आजच्या दिवशी तुम्हाला आपलं घर जे आहे ते स्वच्छ सुशोभित ठेवायचं आहे. घरातील वातावरण शांत सात्विक ठेवण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. बघा, ज्या ठिकाणी शांतता, पवित्रता असते, स्वच्छता असते, अशा घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करत असते. शक्य झाल्यास बघा, या आजच्या दिवशी तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही दिवे देखील लावू शकता. तुळशीजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुळशीला या दिवशी बघा एकादशी असल्यामुळे पाणी घालायचं नाही, कारण तिचा जो आहे ना तो भगवान श्री हरी विष्णूंसाठी उपवास असतो. त्यासाठी तुम्हाला तुळशीला पाणी घालायचं नाही, फक्त हळदी कुंकू वाहून तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि सकाळीच तुम्ही तुळशीच्या मुळाशी चिमूटभर हळद आणि कच्चं दूध जे आहे ना तर ते तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी आपल्याला घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटा अजिबात करायचं नाही. या दिवशी चुकून सुद्धा तुम्हाला काळे कपडे जे आहेत ना तर ते परिधान करायचे नाहीत. काळे कपडे सोडून तुम्ही इतर कपडे लाल, हिरव्या, पिवळ्या अनेक रंगाचे कपडे असतात बघा, ते परिधान करू शकतात. परंतु फाटके वस्त्र वगैरे तुम्हाला अजिबात परिधान करायचे नाहीत. त्याचबरोबर आज एकादशी असल्यामुळे जर तुम्ही अन्नाचा नैवेद्य दाखवत असाल तर मग त्यामध्ये तुम्हाला भाताचा उपयोग जो आहे तर तो करायचा नाही, कारण आज एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी आपण तांदूळ जे आहे, भात जे आहे तर ते खात नसतो. त्यामुळे तुम्हाला तांदूळ सोडून तुम्ही भाजी पोळी, त्याचबरोबर एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही याच्यामध्ये खीर बनवू शकता. आज गुरुवार आहे, देवीला मखाण्याची खीर फार आवडते, तुम्ही मखाण्याची खीर बनवू शकता किंवा दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकता किंवा मग तुम्ही ना शेवयाची खीर बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला आजचा मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशीचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये म्हणून मी तुम्हाला बरीच अशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.